आम्ही जे डॉक्टर लोक आहेत त्यांच्या वरिष्ठांसोबत बी बाहेरच्या आम्ही चर्चा केली की तज्ज्ञ व्यक्तीसोबत आम्ही चर्चा केली की ह्या रिपोर्टमध्ये साहेब आम्हाला थोडंफार वन टू वाटतंय, तर आपण याच्याबद्दलची आम्हाला पूर्ण माहिती द्यावी.
म्हणजे तज्ञ व्यक्तीसोबत त्या अहवालावर हा हा गुड हा.
तर त्या सरांशी आमची चर्चा व्यवस्थितरित्या झाल्यानंतर वकील लोक असतील सोबत आणि डॉक्टर लोक यांच्याशी व्यवस्थित चर्चा झाल्यानंतर आम्हाला त्याच्यातून असं निदर्शनास आलं की ह्या PM report हे फक्त आपल्याला दाखवण्यासाठी इन कॅमेरा झालेला आहे.
तर आपण सांगावं की अरविंद खोपे यांचा जो शवविच्छेदन अहवाल आलेला आहे तो अहवाल संभ्रम निर्माण करणारा आहे, म्हणजे नेमकं तुम्हाला नेमकं म्हणायचं काय आणि त्या डॉक्टरांची म्हणजे तुम्ही तसं या आंदोलनाची मागणी आहे तर त्या संदर्भात रीतसर आणि सविस्तर सांगावं.
सर्वप्रथम आपल्या माध्यमातून मी सर्वांना सप्रेम जय भीम. आणि आज या ठिकाणी जे आंदोलन एक दिवसीय आहे त्याचं सर्वप्रथम मी तुम्हाला कारण सांगतो की दिनांक 12/8 रोजी आपण हा जो PM report आला होता त्या PM रिपोर्टमध्ये थोडी बहुत आम्हाला आम्ही जे डॉक्टर लोक आहेत त्यांच्या वरिष्ठांसोबत बी बाहेरच्या आम्ही चर्चा केली की तज्ज्ञ व्यक्तीसोबत आम्ही चर्चा केली की ह्या रिपोर्टमध्ये साहेब आम्हाला थोडंफार वन टू वाटतंय, तर आपण याच्याबद्दलची आम्हाला पूर्ण माहिती द्यावी.
म्हणजे तज्ञ व्यक्तीसोबत त्या अहवालावर हा हा गुड हा.
तर त्या सरांशी आमची चर्चा व्यवस्थितरित्या झाल्यानंतर वकील लोक असतील सोबत आणि डॉक्टर लोक यांच्याशी व्यवस्थित चर्चा झाल्यानंतर आम्हाला त्याच्यातून असं निदर्शनास आलं की ह्या PM report हे फक्त आपल्याला दाखवण्यासाठी इन कॅमेरा झालेला आहे किंवा बाळासाहेबांनी बोलल्यामुळं त्यांनी ते ह्याच्यामध्ये केलं होतं स्कॅनिंगमध्ये, परंतु हे फक्त आपल्याला दिखाव्यासाठी झालेलं आहे.
हा हा.
परंतु खरा जो रिपोर्ट आलेला आहे तो सगळा संभ्रम करणारा आहे. आम्ही 12/8ला जे निवेदन दिलं होतं त्याचं प्रत्युत्तर आम्हाला अपेक्षित होतं पण ते आलं नाही. त्याच्यामुळं परत एकदा संघटनेकडून 17/8/2024 रोजी परत एकदा या येथील डीन साहेबांना आम्ही स्वतः वैयक्तिक संघटनेचे अध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष आहेत, प्रतापभाऊ आहेत, विजय सोमवंशी, या सर्व टीमने आम्ही जाऊन संघटनेमार्फत त्यांना परत एकदा आम्ही निवेदन दिले की आपण हे जे कोणी डॉक्टर आहेत ज्यांनी हा PM केले आणि अहवाल दिला की बाबा ह्याच्यामध्ये असा रिपोर्ट जो त्यांनी दिला त्या रिपोर्टवर आम्हाला विश्वास नाही, कारण असाच एक प्रकरण सायली गायकवाड प्रकरणी घडलं होतं.
येस.
त्या प्रकरणात सुद्धा आता डॉक्टर म्हणजे देव माणूस आहेत आणि त्यांच्यावर लोक सहजपणे म्हणजे 100% लोक विश्वास ठेवतात, परंतु जर हेच लोक जर आपल्या भक्तासोबत असं वेगळ्या पद्धतीनं एक शेड्यूल कास्टचा विद्यार्थी किंवा शेड्यूल कास्टची मुलगी म्हणून जर त्या पद्धतीनं ट्रीटमेंट करत असतील तर आम्ही लोकांनी जायचं कुणाकडे. आणि आजची ही तिसरं आंदोलन आहे, म्हणजे ह्याच्या पहिलेही 2 आंदोलन झाले, त्यामध्ये जवाब दो आंदोलन गांधी चौकामध्ये 3 दिवसीय झालं, परंतु कुठल्याच आपल्याला जातीवाद काय या ठिकाणी बोलायचं नाही, पण कुठल्याच बाकीच्या नेत्यांनी किंवा वरिष्ठांनी किंवा पदाधिकारी असतील समजा, ह्या कुठल्याच संघटनेचे, पक्षाचे राजकीय नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी हे आपल्या जवाब दो आंदोलनाला आपल्याला भेट घेण्यासाठी आले नाही. म्हणजे त्यांना दलितांचा आज एवढा तिरस्कार झाला की त्यांच्यावर कितीही अन्याय अत्याचार झाले आणि ह्यांनी जरी किती आंदोलनं केले, त्याच्यानंतर आपण अर्धनग्न आंदोलन केलं. कमीत कमी 15 ऑगस्ट दिवशी अर्धनग्न आंदोलन होते, तर त्यावेळेस त्यांनी कमीत कमी येऊन सांगणं तर भाग होतं की बाबा तुम्ही जे आंदोलन करताय ते लाजीरवाणं आहे, तर आम्ही तुम्हाला 100% तुमच्या पद्धतीला जे म्हणजे तुमच्या मागण्या आहेत ते आम्ही पूर्ण करू, पण आम्ही भावनिक न होता ज्या घटना ज्या ज्या शहरामध्ये, गावामध्ये, तालुक्यामध्ये, गावखेड्यात घडल्यात त्यांचा आम्ही पूर्णपणे तपास करून आम्ही होईल तेवढी तुम्हाला मदत करू, अशा प्रकारचे सुद्धा कोणी आपल्याला ना शासनानं ना प्रशासनानं मदत केली. म्हणून आज आम्ही हा निर्णय घेतला की आपण ज्या गोष्टीची माहिती ज्या ऑफिसमधून भेटते त्या ऑफिसमध्ये आपण जावं आणि त्या ठिकाणी आंदोलन करावं. आणि या आंदोलनामागचा हेतू एवढाच आहे की जो अरविंद खोपे हा विद्यार्थी आहे त्याचा 100% त्या ठिकाणी त्याला मारण्यात आलेला आहे. तेथील आता हा विषय या आंदोलनात बोलण्याचा नाही, कारण हे आंदोलन आपलं फक्त की इथे जे PM झाले त्याबद्दलचं आहे. बाकीचा जो विषय आहे प्रशासनासोबतचा तो विषय आता आम्ही गांधी चौक पोलीस स्टेशनला मी, संतोषजी वाघमारे आणि प्रताप भाऊ आम्ही तिघंही जाऊन PI साहेबासोबत व्यवस्थितरित्या चर्चा झाली. त्यांना आम्ही असं म्हणलं की बाबा आम्ही सगळे बाबासाहेबांचे अनुयायी आहेत आणि आम्ही कायदा हातात न घेता आम्ही कायद्यासोबत राहून, आणि आम्हाला असंही सांगण्यात आलं की या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांची जे डॉक्टरेटला आहेत त्यांची एक्झाम चालू आहेत, त्यामुळं त्यांनाही काही त्रास होऊ नये या हेतून आम्ही या ठिकाणी बसलोय. आम्ही साऊंड जरी आणला असेल तर साऊंडचा वापर यासाठी नाही केला की आम्हालाही या ठिकाणी त्यांच्याही काही भावना आहे, त्यामध्ये आमच्या समाजाच्या असतील किंवा नसतील, पण आम्ही एक सामाजिक बांधिलकी, जरी आमची दलिताची संघटना असेल तर आम्ही सर्व धर्म समभाव मानणारी ही युथ पॅन्थर संघटना आहे, जी की महाराष्ट्रात कानाकोपऱ्यापर्यंत गेलेली आहे. परंतु कोण काय कशा प्रकारे कुणाचा उपयोग करून कुठल्या संघटना कोण चालवतोय याच्याशी युथ पॅन्थर संघटनेचा तर आतापर्यंत अर्थार्थी कुठे संबंध आला नाही आणि येणारही नाही. आणि आम्ही जे हे आंदोलन या ठिकाणी आज करतोय, ज्यावेळेस या ठिकाणी या येथील डीन साहेब येथील आमचे जे काही मागण्या त्यांना आम्ही निवेदना टाईप दिले त्या जर मागण्या पूर्ण झाल्या तेव्हाच आम्ही या ठिकाणाहून उठणार आहेत. जर ते दिवसभर नाही आले तर हे आम्ही दिवसभरही उठणार नाही. परंतु या ठिकाणी आम्ही एवढंच बोलतोय आणि सर्वांना जय भीम.
आपल्या प्रतिक्रिया काय आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून आम्हाला निश्चितच कळवा आणि आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.